नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन रंजक विषयाला आजपासून सुरुवात करणार आहोत की आजपासून आपण थोड्याशा पैशाच्या म्हणजे अर्थकारणाच्या ज्या गोष्टी आहेत, पैसा कसा मिळवायचा, पैशाचा विनियोग कसा करायचा, पैशाची बचत कशा प्रकारे करायची, म्हणजे अर्थकारण, आर्थिक सल्ला याच्या संदर्भात आपण व्हिडिओ आजपासून याची शृंखला बनवणार आहोत. तर आज आपण सर्वप्रथम बघूया डॉलर. डॉलरलाच रुपया म्हणतात. हा डॉलर जो आहे तो अमेरिका आणि विविध देशांचं जे चलन आहे त्या संदर्भात या डॉलरचा वापर केला जातो. युनायटेड स्टेट्स डॉलर म्हणजेच $1 आजच्या घडीला डिसेंबर सध्या महिना सुरू आहे 2024, मला वाटतं आज 18 डिसेंबर ही तारीख आहे. आणि $1 म्हणजे आत्ता रुपयामध्ये किती, म्हणजे किती रुपये खर्च केल्यानंतर आपल्याला $1 मिळतो, म्हणजे डॉलरचा रुपयामध्ये रूपांतर. तर 85.05 इंडियन रुपीज म्हणजे भारतीय रुपये आपण 85 रुपये दिले आणि वरचे 0.5, तर त्याच्यानंतर आपल्याला $1 हा मिळतो. हे सध्याचं रुपयाचं डॉलरमध्ये रूपांतर आजच्या घडीला एवढी आहे. आपण गुगलवर जाऊन जर रिसर्च केलं तर आपल्याला ते $1 म्हणजे 85.05 इंडियन डॉलर अशा प्रकारची माहिती मिळते. अनेक राष्ट्रांचं चलन हे डॉलर आहे, हे मी आत्ताच तुम्हाला सांगितलं. आता डॉलर हा काढण्यासाठी आपण डीच्या वर अर्धचंद्र देतो, पण इंग्रजीमध्ये यस काढून त्याच्यावर उभी रेष ही या डॉलरवर दिली जाते. हे डॉलर हे नाव कसं आलं सर्वप्रथम? डॉलर हे नाव थॅलर, थॅल व्हॅली म्हणजे त्याचा जो प्रत्यय आहे त्याच्यापासून सर्वप्रथम म्हणजे जर्मन भाषेतून हे थॅल व्हॅली म्हणजे थॅलर याच्यापासून डॉलर हा शब्द प्रचलित झाला, म्हणजे तो उद्भवला. आणि 1792 पासून हा डॉलर हा शब्द सर्वप्रथम वापरला तर गेला, पण 1792ला जो कॉइनेज कायदा केला होता काँग्रेस सरकारने, त्या कॉइनेज कायद्याने हा डॉलर हा सर्वप्रथम आपल्याला उपयोगात किंवा वापरामध्ये आला, म्हणजे त्याला म्हणतात युनायटेड स्टेट मिंट कॉइनेज कायदा. आता हे डॉलरची आपण नोट बघितली किंवा तो डॉलर बघितला तर त्याच्यावर एक चित्र असतं बघा, ते चित्र आहे अमेरिकेचे जॉर्ज वॉशिंग्टन जे राष्ट्रपती होते त्यांचं चित्र त्या डॉलरवर आपल्याला आढळतं. आणि सर्वप्रथम डॉलर हा कुठे वापरला गेला या संदर्भात तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम डॉलर हा युरोपमध्ये वापरला गेला. म्हणजे युरोपियन जे चांदीचे नाणे होते त्या चांदीच्या नाण्याच्या वर्णनासाठी हा डॉलर सर्वप्रथम वापरला गेला. आता आपण TV बघतो, प्रिंट मीडिया, न्यूज मीडिया किंवा पेपर वाचतो, डॉलरमध्ये डॉलर पुढे रुपयाची घसरण किंवा रुपया वधारला. म्हणजेच आपण सुरुवातीला जे बघितलं होतं, एक डॉलर म्हणजे 85.05. आता ही जर किंमत वाढत गेली रुपयाची तर त्याचा अर्थ होतो डॉलर पुढे रुपयाची घसरण. आता एक डॉलर म्हणजे समजा 90 रुपये, एक डॉलर म्हणजे समजा 95 रुपये किंवा 100 रुपये, तर ती आपली घसरण आहे. आणि एक डॉलर म्हणजे 80 रुपये, एक डॉलर म्हणजे 75 रुपये, एक डॉलर म्हणजे 60 रुपये, एक डॉलर म्हणजे 50 रुपये. त्यावेळेस आपला रुपया हा वधारणार किंवा वाढणार, हे गणित आपण सर्वप्रथम समजून घेतलं पाहिजे. 1785मध्ये अमेरिकेने चलनाचे प्राथमिक एकक म्हणून ह्या डॉलरला सर्वप्रथम स्वीकारले. बघा, परत एकदा सांगतो, 1785मध्ये सर्वप्रथम अमेरिकेने हे चलनाचं प्राथमिक एकक म्हणून स्वीकारलं आणि 1792ला हा कायदा केला गेला. म्हणजे तिथून पुढे 7 वर्षांनी हा कायदा केला गेला की या डॉलरचा आपण वापर करायचा, म्हणजे तो होता कॉइनिज कायदा. डॉलर संबंधी आपण आजच्या व्हिडिओमध्ये एवढी माहिती बघितली. याच्यानंतर आपण डॉलरचा पुढील भाग किंवा अर्थकारण, व्यापार या संबंधी आपण दुसरा व्हिडिओ आपण लगेच बनवणार आहोत. धन्यवाद.